जयसिंगपुरात अनिसचा सन्मान, कॉम्रेड गोविंदराव पानसरे प्रबोधन पुरस्कार देण्यात आला. सामाजिक कामं नेटानं चालावं, कॉम्रेड उमाताई पानसरे यांनी केलं आवाहन. अनिसनं महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष केलेलं काम भूषणावह आहे. अनिसला कॉम्रेड गोविंदराव पानसरे प्रबोधन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जयसिंगपूर येथील स्वर्गीय सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहामध्ये कॉम्रेड गोविंद पानसरे प्रबोधन पुरस्कार 2017चे वितरण झाले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पुरस्कार प्रदान करण्यात आला. अनिसच्या पदाधिकाऱ्यांनी या पुरस्काराचे मानपत्र ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या कॉम्रेड उमाताई पानसरे यांच्या हस्ते दिले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखक व पत्रकार उत्तम कांबळे उपस्थित होते. BM Rathod, प्राध्यापक घाटगे, प्राध्यापक माने, प्राध्यापक चांदणे यांच्यासह जयसिंगपूर शहरातील डॉक्टर्स, विविध संघटनेचे पदाधिकारी व सदस्य, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ नीता माने, भाजपाचे नेते जिल्हा परिषदेचे सदस्य डॉक्टर अशोकराव माने, काँग्रेसचे शिवराज पाटील, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, डॉक्टर मोहम्मद शफी पटेल, डाव्या चळवळीत कार्य करणारे शिरोळ तालुका व पंचक्रोशीतील कार्यकर्ते व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अनिसला पुरस्कार मिळाल्याबद्दल मला तर खूप आनंद होतोय आणि तर हे कार्य अनिसचं तरुणांनी पुढे नेलं पाहिजे आणि जो विचार आहेत दाभोळकर, कलबुर्गी यांचे जे विचार आहेत ते तरुणांनी पुढे न्यावेत आणि ती चळवळ पुढे पुढे चालत राहावी, अजून त्याचा मोठा वृक्ष व्हावा, राजरस्ता व्हावा असंच अजून मत. या लोकांनी खूप चांगलंच काम केलेलं आहे. अजून आणि ती करत प्रेरणा घेऊन अजून चांगलं काम करत राहोत आणि खूप मोठं म्हणजे याचा व्यापक हे व्हावा, प्रचार व्हावा असं मला वाटतं. म्हणजे सगळे सहभागी आहेत जयसिंगपूरकर, अजून कसे जास्त अजून येतील इतर युवक वगैरे, त्याच्यासाठी प्रयत्न करावा.
पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी यांचे विचार संपवण्यासाठी त्यांच्यावर भ्याड हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली. या तिघांनी आयुष्यभर डाव्या चळवळीत राहून खरे बोलण्याचे काम केले. खोटे बोलणे त्यांच्या तत्वात नव्हते. शिवाजी महाराज हे रयतेचे व गोरगरीब जनतेचे होते. शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिले, सत्य समोर आणले आणि खरे मांडले म्हणून त्यांचे अनेक शत्रू झाले. तसेच त्यांनी युवा वर्गात नवचैतन्य निर्माण केले. गायीच्या नावाने राजकारण करणाऱ्यांची पोल पानसरे, दाभोळकर यांनी उघड केली. स्त्री पुरुष समानता याचे प्रबोधन केले म्हणून त्यांची हत्या करण्यात आली.
आज आपल्या सर्वांच्या साक्षीने अतिशय गांभीर्यपूर्ण आणि आनंदाने सुद्धा आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला दिलेला आहे. मी सर्वप्रथम अनिसच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
या कार्यक्रमाचं नाव जरी पुरस्कार असलं तरी प्रत्यक्षामध्ये हा पुरस्कार नाहीये, तर हा पुरस्काराच्या निमित्ताने कॉम्रेड पानसरेंच्या विचाराचा क्रांतिकारी, निखारी, धगधगणारा वारसा त्यांनी स्वीकारला अशी माझी भावना झाली. या समारंभामध्ये आत्ता काही क्षणापूर्वी आपण दोन कार्यकर्त्यांचा सत्कार केला. तो का केला हे तुम्हाला कोणी सांगितलं नाही, सांगायला पाहिजे होतं. त्यातला एक कृष्ण आहे, तो आता खाली येऊन बसलेला आहे. डॉक्टर दाभोलकरांच्या नेतृत्वाखाली जात पंचायतीला मूठमाती देण्याची जी एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी मोहीम महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू झाली, किंबहुना देशात पहिल्यांदा सुरू झाली, जात पंचायतींना मूठमाती देणं. तर या अनिसच्या मोहिमेमध्ये, या मुठमाती कार्यक्रमामध्ये प्रारंभापासून तो कायदा होईपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने पुढाकार घेणारे एक कार्यकर्ते म्हणजे कृष्ण आहे. आणि या सगळ्या काळामध्ये तो किती अग्निदिव्यातून गेलेला आहे, किती जोखीम आणि संकट झेलत गेलेला आहे, याचा मी सुद्धा एक साक्षीदार आहे. कारण सगळ्यात लढाई कठीण असते आपल्या देशामध्ये, ती जातीविरुद्धची असते आणि त्यातही जात पंचायती विरुद्धची लढाई असते. असं हे कठीण काम करणारा कृष्णा, त्याचा आपल्या सर्वांच्या साक्षीने सत्कार केलेला आहे. या चळवळीसाठी नाशिकमध्ये जेव्हा पहिल्यांदा मुठमाती परिषद झाली त्यावेळेला जात पंचायतीचे जे जे बळी ठरलेले होते पण ते परिषदेला येऊ शकत नव्हते जातीच्या दबावाखाली, अशा काही माणसांना एकत्र करून जात परिषदेला हजर करण्यामध्ये ज्यांचा वाटा होता, ही परिषद झाल्यानंतर आणखीन एका मुलीचा बळी जात होता जात पंचायतीमुळे, पण वेळीच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून बळी घेणाऱ्यांच्यावर कारवाई झाली आणि त्या मुलीचा बळी वाचला. असं काम करणाऱ्यामध्ये ज्येष्ठ पोलीस निरीक्षक बाजीराव महाजन यांचाही समावेश होता, म्हणून ह्या दोघांचा सत्कार इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये केलेला आहे. प्रातिनिधिक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण असंच काम इथे बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, पण सगळ्यांना काही स्टेजवर बोलवता येत नाही. कुणीतरी त्यांच्यातला सिनियर, कुणीतरी त्यांच्यातला डेडिकेटेड, कुणीतरी त्यांच्यातला असं समर्पित भावनेनं काम करणारा इथे आणायचं होतं, म्हणून कृष्णाला इथे बोलवलं होतं.
हा जो गोविंद पानसरे यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो, मी मगाशी म्हणालो ह्याचं पुरस्कार हे नाव एक प्रतिकात्मक आहे, पण पुरस्काराच्या निमित्ताने खूप काही आपल्याला बोलायचं आहे, करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्याचं एक माध्यम म्हणून हा पुरस्कार आहे.
या कार्यक्रमाचे स्वागत डॉक्टर नितीन सावंत यांनी केले. समन्वयक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद कसबे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर महावीर अक्कोळे यांनी आभार मानले. अक्कोळे यांनीही आपल्या आभारामध्ये डाव्या चळवळीच्या कार्याचा आढावा घेतला. तर सूत्रसंचालन सौ प्राजक्ता पाटील आणि प्रतिज्ञावाचन प्राध्यापक बाळगोंडा पाटील यांनी केले.
कॉम्रेड गोविंद पानसरे प्रबोधन पुरस्कार 2017चा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आज प्रदान झाला. त्याबद्दल आमच्या मनामध्ये संमिश्र भावना आहे. एका बाजूला दाभोळकर, पानसरे, कलबुर्गींच्या खुनाच्या मुळे असणारं दुःख, त्याच्याबद्दलचा संताप आणि त्याविषयीचा भावनांच्या आवेगामध्ये आम्ही गेली 4 वर्ष हे काम जे संघटितपणे लावून धरले, सनदशीर मार्गाने या खुनाचा तपास केला आणि समर्थपणे न फुटता न विभागता संघटना कार्यरत ठेवली, उलट काम वाढवलं, तडफेने कार्यकर्ते कामात राहिले, एकही कार्यकर्ता घाबरून घरामध्ये बसला नाही. या सगळ्या कामाची पावती पानसरेंच्या या पुरस्काराने आम्हाला मिळाली असं आम्ही मानतो. पण कॉम्रेड पानसरेंचा जो विचार वारसा अंधश्रद्धा निर्मूलन समिती घेऊन पुढे जाते आहे आणि नरेंद्र दाभोळकर आणि पानसरे यांचा जो सहवास आणि संवाद राहिला याचं देखील समर्थ वारसा आणि त्याच्याबद्दलचा आदर्श आम्हाला पुढच्या काळात हे काम पुढे नेण्यासाठी उपयोगाचं आहे. पण दाभोळकर, पानसरे, कलबुर्गीच्या खुनामध्ये राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे अजूनही त्यांचे मारेकरी सापडले नाही आणि जे मारेकरी ज्या संस्थांचे साधक आहेत त्या संस्थांवर कुठलीही ठोस कारवाई होत नाही. याबद्दलचा आमच्या मनामधला असणारा संताप तो पुढच्या काळात 20 जुलै ते 20 ऑगस्ट आम्ही जवाब दो आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये व्यक्त करणार आहोत.
या समारंभाच्या निमित्तानं डाव्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या विचारांची देवाणघेवाण येथे झाली. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.